Welcome to my new blog. सगळ्यांचं स्वागत आहे गाईज. थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आजची रेसिपी काय आहे. तर चला बघूया आपल्या रेसिपीकडे. तर दाखवते मी तुम्हाला सगळी रेसिपीचं साहित्य. चला तर तर बघू शकता, पहिल्यांदाच मी दाखवते तुम्हाला जे आपलं थंबनेल आहे तेच. तर हे बघा, बघू शकता मस्तपैकी एक वांग आणलेलं आहे, कारण घरामध्ये आहे ना गाईज कोणीच खात नाही, त्याच्यामुळे एकच मी आणलेलं आहे. तर आणि इथं बघू शकतात आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि काय काय नाही, तर सांगते मी तुम्हाला. तर बघू शकता, हा आहे कांदा, कोथिंबिरी, आपली कढीपत्ता आणि आपल्या लसण मिरचीचा हिरवा ठेचा. इथं घेतले मी शेंगदाणे, मीठ आणि जिरं. तर एवढं मी घेतलेलं आहे आणि आपल्याला एवढाच टाकायचं आहे. झटपट रेसिपी बनवायची आपल्याला वांगे भरीत. तर चला मी दाखवते पुढची प्रोसिजर काय आहे. तर बघू शकतात. तर हे बघा, आपण तेल घेतलेलं आहे गाईज इथं आपल्या वांग्याला लावायला. आणि पहिला आपण पहिली स्टेप वांग्याची काय करणार आहे ते पण तुम्हाला दाखवते मी गाईज. तर बघू शकता गाईज, आपण ह्या वांग्याला पहिला चीर मारून घेऊया. हे बघा, समोरून दाखवा. हे बघा, अशा चीर मारून घेऊया. हे बघा, हे बघा, लहान मारायच्या, लहान मारायच्या, छोट्या मोठ्या चालतंय सगळं. हे बघा, अशा चीर मारून घ्यायच्या. हे बघा, सगळ्या बाजूने चीर मारून घेऊन झालेलं आहे गाईज बघा. आणि आता एक इथं अशी आणि एक इथं अशी. हे बघा झालेलं आहे. आता पुढची प्रोसिजर दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, आपण याला आहे ना तेल लावून घेऊ दोन बोटांनी. हे बघा, जेणेकरून आपलं वांग तेल लावल्याने पटकन असं भाजेल. हे बघा, सगळ्याकडून लावून घ्यायचंय. तर हे बघा, आपलं पूर्ण तेल लावून झालेलं आहे. हे बघा, माझ्या हाताला पण तेल दिसत असेल, सगळी बाजूने तेल चमकत असेल वांग्याला. तर तेल लावून आपलं झालेलं आहे गाईज. आपण याला भाजून घेऊया. चला तर इथे आपण गॅस ऑन करून घेऊया. आणि तुमच्याकडे अशी जाळी असेल तर जाळी ठेवायची, नाहीतर दुसरी जाळी असेल ती पण चालेल. आणि आता आपलं वांग आपण भाजून घेऊया. तर बघू शकता गाईज, मस्तपैकी वांग भाजून आपलं अर्धवट झालेलं आहे.
थोडंसं बाकी देठाजवळ आणि खाली हे बघा. तर अशा प्रकारे आपण मस्तपैकी भाजून घेऊया, पूर्णपणे भाजून घेऊया, मग दाखवते गाईज. तर बघू शकता मस्तपैकी आपलं वांग भाजून झालेलं आहे गाईज आणि तेल पण आपलं टपकतंय वांग्यातून, हे बघा. तर आता याला साफ करून दाखवते मी पटापट. हे बघा मस्तपैकी असं सालपट काढून घ्यायचे. हे बघा पटापट निघतंय. हे बघा याच्याने पण काढू शकतो आपण. हे बघा चम्मचने गरम आहे ना, गरम गरमच काढते गाईज, थंड होऊ दिलं नाही मी, कारण मला गरम गरमच ते आवडतं. अर्ध साफ झालेलं आहे, अर्ध करून घेते साफ गाईज. तर बघा मस्तपैकी आपलं वांग भाजून झालं. भाजून झाल्यानंतर मस्तपैकी आपण त्याची कात आपण मस्तपैकी साफ करून घेतलेलं आहे त्याला. आणि आता बघा आपल्या खलबत्त्याने आपण असं ठेचून घेऊया. बंद कर पण. तर हे बघा आपण मस्तपैकी याला ठेचून घेऊया. हे बघा जाड मोठं ठेचून घ्यायचंय, जास्त बारीक पण नाही करायचंय आपल्याला. बघू शकता मस्तपैकी ठेचून झालेलं आहे. चला आता आपण फोडणी देऊया भरीताला. गॅस मस्तपैकी ऑन करून आपण तवा तापत ठेवलेला आहे. आपण या मातीच्या तव्यामध्ये बनवणार आहे गाईज, बघू शकता. तर बघू शकता गाईज आपला तवा इथं तापलेला आहे आणि आपण तेल टाकून घेऊया दोन पळी, बस, जास्त नाही लागणार आहे आपल्याला. हे पण जास्त होईल पण थोडं तेल चांगलं असतं टाकलेलं. तर बघा आपलं तेल इथं तापलेलं आहे. मस्तपैकी आपण पहिला शेंगदाणे भाजून घेऊया याच्यातच. हे बघा आपले शेंगदाणे इथं आपण आहे ना तळून घेऊया, फ्राय करून घेऊया मस्तपैकी. हे बघा फ्राय झाले, लगेच फ्राय झाले. पटकन असं आपलं जिरं आपण टाकून घेऊया, एवढं ठेचा टाकून घेऊया, मध्ये जागा करायची. हे बघा तेल मध्ये येणार पूर्ण. हे बघा मध्ये जागा केल्यावर हे बघा याच्यामध्ये टाकून घ्यायचा कढीपत्ता.
हे बघा, कांदा टाकून घ्यायचा परत आता. हे बघा, चांगलं मस्तपैकी मध्येच होऊ द्यायचा स्लो फ्लेमवर. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं गाईज. हे बघा, कारण थोडंसं जे आपलं भरीत तर चवीनुसार थोडंसं असं टाकून घ्यायचं कांद्यावर, कारण आपला कांदा पटकन होईल लालसर. थोडासा ब्राऊन होईपर्यंत कांदा पण इथं आपण मस्तपैकी होऊ द्यायचा. हे पण हळूहळू मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे बघा, एकजीव करून घ्यायचा सगळ्या याचं. त्याच्यामध्ये थोडी आपण कोथिंबीर टाकूया आता. हे बघा, मस्तपैकी कोथिंबीर टाकून झालेली आहे, हलवून घ्यायचं. तर बघू शकता हे आपलं झालेलं आहे. हे बघा, मसाला पूर्ण आपला रेडी झालेला आहे. हे बघा, आपलं भरीत टाकून घ्यायचं आता. हे बघा मस्तपैकी, हे बघा स्लो फ्लेम करायची आता आपण, आणि हे पूर्णपणे असं एकजीव करून घ्यायचं. तर हे बघा गाईज, मस्तपैकी आपलं भरीत रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी पाच दहा मिनिटांमध्ये हे रेडी झालेलं आहे. डेकोरेट करते थोडंसं कोथिंबीरीने. हे बघा, सुंदर असं भरीत, खमंग वास सुटलेला आहे गाईज. खूप छान असं एका वांग्याचं भरीत मी केलेलं आहे. इथं बघा तेल पण कसं मस्तपैकी सुटलेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल बाबा एकच वांग्याचं भरीत का केलं तुम्ही, तर सोनू पण खात नाही आणि सोनूचे पप्पा पण खात नाही, तर म्हणून मी माझ्यासाठी स्पेशल भरीत बनवलंय. आणि थंडीमध्ये खूप जण खातात. तुम्हाला जर पुरीसोबत सर्व करायचं असेल सर्व करू शकतात, चपातीबरोबर पण खाऊ शकतात.
तर कळण्याच्या भाकरीसोबत पण तुम्ही शेअर करू शकतात आपलं हे भरीत. खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. आपण आता गॅस ऑफ करून देऊया. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा गाईज. जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. कमेंट करत नाही गाईज तुम्ही माझ्या रेसिपी व्हिडिओंना, तर कमेंट पण करा गाईज प्लीज. असा सपोर्ट राहू द्या तुमचा मला. तर चला धन्यवाद, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. चला तर टेक केअर.